इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्राणपणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. तर आज तुम्हाला शिवजयंतीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नमस्कार. मी Punam Navghare माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही? मजेमध्येच असता, हमेशा हसत राहा आणि खेळत राहा. तर तुम्ही बघू शकता, आता मला इकडे कांदे निसायचे होते, कारण की कांद्यामध्ये काही काही कांदे नासलेले होते. ती पहिलीच म्हण आहे, एक कांदा नासला का सर्व कांदे नासतात. तर सर्व कांदे म्हणजे त्याच्यावरचा पाचोळा हे काढून घेतला. तर लगेच इकडे गडबड पाण्याची पण, पाणी पण आलं होतं नळाला. आज सर्व गडबड एकदाच झालेली होती. तर आज शिवजयंती होती, त्याच्यामुळे सकाळी पण रेतूचं याचं आवरून दिलं, कारण की तिच्या भाषण घेतलेलं होतं तिनं तिच्या शाळेमध्ये. तर त्याच्यानंतर मग ती गेल्याच्यानंतर थोडंफार म्हणजे काम दुसरे पण आपल्याला करावंच लागतं. तर सर्व कामं करून घेतली. तर आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा
तर आजचा माझा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर.